पोहण्यासाठी गेलेल्या पालिकेच्या सफाई कर्मचाऱ्याचा मृत्यू. विहिरीत पोहण्यासाठी गेलेल्या निपाणी पालिकेच्या सफाई कामगाराचा बुडून मृत्यू झाल्याची घटना आज शुक्रवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास घडली. करण रणजित मुक्तारे, वय 26, आंबेडकर नगर, अंमलझरी रोड असे मृत युवकाचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, करण हा निपाणी नगरपालिकेत डेली वेजेस तत्वावर निपाणी नगरपालिकेत सफाई कामगार म्हणून काम करत होता. आज दुपारी तो अंमलझरी रोड भीमनगर परिसरात असणाऱ्या विहिरीत पोहण्यासाठी गेला असताना तो पाण्यात बुडून मरण पावला. या घटनेची नोंद निपाणी शहर पोलिसात झाली असून पुढील तपास उपनिरीक्षक उमादेवी करत आहेत. महात्मा गांधी रुग्णालयात मृतदेहाचे शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. मयत करण याच्या पश्चात आईवडील, बहीण असा परिवार आहे. त्यांच्या मृत्यूमुळे हळहळ व्यक्त होत आहे.